सारी दुनिया हार जाए पर है सच्चाई से छोड़। देखो नमस्कार परेश दादा, हॅलो. बरं बरं, कशाबद्दल बरं दादा? भाकरी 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 झाली, भाकरी झाली मागाची पण नाही, मस्त झाली, लई झाली, पण थोडी वादावाद झाली. वादावाद असं काही नाही. एक मिनिट कोण येत नसतो, मग काय आपलं राज्य. लाईव्ह चालू केली ना की एक मिनिट कोणच येत नाही. कोणी किती ट्राय केलं तरी ते येत नाही, मग एक मिनिट आपलाच असतं. दिलीप दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण? आमची चालले भाकरी, ज्वारीची भाकरी. कमेंट करा परेश दादा. आता दोनशे पस्तीस दिसत आहे, एकशे आठ. हा होतं तसं ते वर किती होतं. तू काय करतेस रे? हा त्याला बरोबरच समजतं. लाईव्ह असली ना का दंगा करायला येतो पण.
आओ तो सॉन्ग माहिती नाही, ना कजरे की धार. शुभ दुपार ताईश्री, शुभ दुपार. चाललेत भाकरी.
देवा देवा देवा.
देवा देवा. रामेश्वर दादा राम राम ताई, माझे व्हिडिओ काय भक्ती व्हिडिओ दिसतात का? तर तुमचे काल मी व्हिडिओ बघितलेत नाही दादा, त्याच्यात त्याच्या अगोदर आली होती तुमच्या ह्याला सबस्क्राईब वगैरे व्हिडिओ वगैरे बघितल्यात, कमेंट पण केल्या. तर आज जाईन टाईम भेटला की. उत्तम दादा, दीदी भाकरी करायला लागलाय काय मग? हो हो, माझ्या वाटणीची पण करा, अशीच करते. हो का, या या. संतोष दादा नमस्कार नमस्कार. तानाजी दादा, ताई कोणते गाव प्रॉपर? सांगली. गुलाबी साडी म्हणा एकदा छान वालं. हो का, गुलाबी साडी. बाबा गाणं बोल रे, गुलाबी साडी बोल रे. त्याला पण येतं का नाही? लाज वाटतं हो, दुसरं काय नाही, बोलायला काय नाही. खूप उशिरा भाकरी करत आहे. तर हो, दाजी आता दाजी आता आलेत रानातून,
मम्मी पडलो.
त्यामुळे गरम गरम भाकरी गरमच चांगली लागते, गार नाही. मला तर भाकरी आवडतच नाही. काय कोणतं बोलता, काय कुठून बोलता का? सांगली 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 सर्वात चांगली. अशरफ दादा हाय, नमस्कार. अमित दादा नमस्कार, ताई नमस्कार. तर कृपया करून वाईट मेसेज करू नका, उगाच ब्लॉक केलं जाईल तुम्हाला. ब्लॉक करण्यात येईल जो कोणी हे करेल ना वाईट कमेंट. तानाजी दादा सांगली कुठून? प्रॉपर सांगली. पार्थ दादा हाय. मंगेश दादा तुमचे स्माईल खूप छान. Thank you दादा, धन्यवाद. मनीम्या हाय, नमस्कार. मी लाईक केलाय ताई, thank you thank you Ramesh दादा.
बसून दे मला, बसून दे.
काय
बसून दे, बसून दे.
काय
चला. माझं डोकं जाम दुखायला.
तुम्हाला मगाशीच बोलवतात, गोळी असेल बघा, पॅरासिटमॉल आहे त्या ह्याच्यात डब्यात, पॅरासिटमॉल घेतली. मनी मॅव हाय, नमस्कार. रामेश्वर रामे लाईक केलाय, thank you thank you. Like done ma'am, thank you. हो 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 उत्तम दादा. एकनाथ दादा, ताई तुला ज्वारीची भाकरी बनवता येते का ताई? हो येते, सर्व प्रकारचे येतात, तांदळाची, ज्वारीची, नाचणीची, बाजरीची. राहुल दादा थांबा, वाजला नाही. काय हो?
बैलाला पाणी दाखवलं.
नाही गेली तर.
वाजले किती स्वतः? सकाळी त्याने वाळलं म्हणले.
ए बाबू, दरवाजा बंद कर, वारा सुटलाय बघ, पटकन बघ, कडी घाल पटकन. राहुल दादा हाय, पार्थ दादा हाय, नमस्कार ताई. शेतकरी? हो हो शेतकरी आहे मी. वाटत नाही का दादा? योगेश दादा सांगलीकर, आम्ही कोल्हापूरचे. हो का? आम्ही काल आलो होतो योगेश दादा कोल्हापूरला. निमी ताई हसतायत. ज्ञानेश्वर दादा सरप्राईज घ्या, रिटर्न गिफ्ट. एकनाथ दादा ताई छान भाकरी बनवतात, thank you thank you. पहिले नव्हतं मला काय येत, आत्ता यायला. पहिले नव्हती येत मला भाकरी. तर दाजी उशीर आलेत, मग उगाच भाकरी अगोदर केली का म्हणजे वाकाड होतं, त्यामुळे गरम गरमच करायची. खूप चांगली व्हिडिओ आहे, thank you. Mangesh दादा तुम्ही खूप छान दिसता, thank you. Parth दादा हाय हाय. समीर दादा हॅलो मॅम, आपका नाम? श्वेता रणजित पाटील. संदीप दादा का हाय, कैसे हो? हम अच्छे है. पिंकी ताई काय तुम्हाला? तर अशी घाण करायला आमच्या लाईव्हवर येऊ नका, तुम्हाला ब्लॉक केलं जाईल. एकेतरी ताई कोणी शिकवलं भाकरी करायला? सासूबाई सासूबाई करा आपली आमची भाकरी तिकडे बघत आहे. मला नव्हती येत, सासूबाईंना शिकवली. आईकडं काय असतंय, आईकडे निवांत असतं माहिती आहे ना.
फुगली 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 भाकरी. पहिले नव्हती येत मला, आत्ता आता आहे. तर कृपया करून वाईट मेसेज करू नका बरं का, तुमच्या दहा पटीने मी रिप्लाय देणार तुम्हाला परत. वाईट कमेंट करू नका अजिबात कोणीच. आधीच तापलंय सकाळच्या लाईव्हला, आता पण कोणी तापू नका मला. चांगलं बोला, देवाने चांगलं तोंड दिलंय, चांगलं बोला. मेसेज वाचणार आहे बरं का. संगीताताई माझी कमेंट नाही वाचली ताई, वाचणार आहे संगीताताई, थांबा वाचते सर्वांची कमेंट, ओनली एक शेवट बाकी. चला कोणाच्या कमेंट राहिल्यात बघूया, वाचणार आहे मी. संगीताताई कुठे आहे तुमची कमेंट? हो नाही की कमेंट संगीताताई. संगीताई माझी रिटर्न करा संगीताताई, तुमची कमेंट मला दिसली नाही त्यात. सुधाकर दादा छान भाकरी बनवतात ताई, thank you दादा, धन्यवाद. भाकरी मागाची जरा हे लागली. समीर दादा मॅडम काय काय म्हणा म्हणाले हो? रोटी रोटी भाकरी बनवते भाकरी. ओ कोणतरी आले बघा बाहेर.
हरे कृष्णा हरे राम. या यशोदा पाहुणे आले. पाणी पाहुणे आले पाणी.
नाही की तांब्या. समीर दादा मॅडम तर खाण्याचा आलं जेवण बनवायचं. प्रदीप दादा हाय, पियुष दादा हाय नमस्कार, परमेश्वर दादा हाय नमस्कार. काय तरी आज काय कुठून यायला लागलेत काय माहिती. किशोर दादा हाय, उत्तम दादा ताई गॅस पासून फोन लांब ठेवा, गॅस जवळ नाही नाही भरपूर लांब आहे.
So beautiful, thank you एके दादा. शेतकऱ्याची मुली अशी छान भाकरी बनवू शकते ताई. हो हो, पण माझं माहेर मुंबई आहे, म्हणजे मुंबई साईड आहे. काय तुम्ही केली नव्हती, पण इकडे शिकले. विकेशनचा आप का बंगाल नाही, मी बंगाली वाटते का? नाही, बंगाली नाही मी. अशोक दादा हाय, खूप छान स्वयंपाक बनवला ताई, thank you. Mangesh दादा, दादा बोलू नका, तुमचा वयाचा आहे मी, आहो बोला चालेल. ओके मंगेश दादा, मंगेश दादा दादाच येतो हो, सर्वांना आदराने बोलते ना मी. एकनाथ ताई तुम्ही खूप लहान दिसताय. तर माझं वय आता रनिंग म्हणजे जुलै महिन्यात मला सव्वीस लागेल. विके दादा, मी बंगाली नाही हो, बंगाली नाही, मी मराठा आहे. बंगाली नाही कुठला मी बंगाली वाटते. मी काल पण कोणतरी कमेंट केली बंगाली नाही, बंगाली मराठा आहे मी. मराठी मुलगी आहे मी, मराठी मुलगी. चला तर मेसेज करा पटापट, तुमची भांडी तर मेसेज वाचणार आहे. चुकून पण आता जर एखादा घाण कमेंट असली ना तर बघ, सकाळी आधी तापलंय डोका लाईव्हला, आणि पण मला जाऊ दे घ्यायची लाईव्ह, पण आता परत हे करायला लागलेत, तर तसं करू नका हो, वाईट कमेंट करत जाऊ नका आमच्या लाईव्हला येऊन. विके दादा, बंगाल की लडकिया खूबसूरत क्यों? तर मी बंगाली नाही, मी मराठा आहे, महाराष्ट्रीयन आहे. योगेश दादा, ताई काम नको ग करू, राणीसारखी बसून राहा. काय तुला कोणी लावली सांग कामाला, मी बोलतो. कोण लावणार आहे तुमची दाजीच? अरे संसार संसार जसा तव्या चुला जसा तवा चुलावर, जवा मिळती हाता चटके तवा मिळेल भाकर. गणेश दादा खूप छान भाकऱ्या करत आहात ताई, thank you. Deepak दादा आम्ही येऊ का जेवायला? या या नक्की या. गणेश दादा हसतायत, सिंबल दिलाय छान. सचिन दादा हाय. जवान दादा नमस्कार. धनुष दादा हाय, नमस्कार. उत्तम दादा, दीदी आम्ही लिंगायत आहे, माझा मुलगा लग्नाचा आहे, मुलगी छान आहे का अशी तुमच्यासारखी? तर नाही हो दादा, मी त्यात इंटरेस्ट घेत नाही.
त्या विषयामध्ये मी इंटरेस्ट घेत नाही. धनुष दादा, आपका नेम? श्वेता रणजित पाटील. आनंद दादा, व्हिडिओ खूप छान बनवता, thank you. Jabid दादा आहे ताई, नमस्कार. जेवण दादा? हो, आत्ताच बनवलं आहे, आता जेवायचं. दीपक दादा, ते बाळ का रडते ताई? तर नाही हो, बाल नाही रडत, ते रुद्र आहे, त्याची मस्त चाललेली. माझाच मुलगा आहे रुद्र. गणेश दादा, खूप छान भाकऱ्या बनवल्या ताई, thank you. काय रे, काय कुठले?
हे बघ, नवीन आणलेले. ही हे बघ.
दे इकडं, आण इकडं, इकडे बघू दे.
घाल बघ कसं झालं. काय आहे नवीन.
खाली खाली पडलेली, वाऱ्याने पडले असतील की रे. वारा सुटलाय ना मगाशी, वारा सुटला का नाही तेव्हा पडले ते वाऱ्याने.
हे बघ, तुला दाखवू.
मग तुझाच तू घेऊन आलास आणि बाकीच्यांच्या तिथंच.
हे बघ, चमचा बघ कसं झालं. ही नवीन आहे.
होय, नवीनच आहे की मग, ही वाऱ्याने पडले रे.
मग
मग एकट्याचा घेऊन आलाय दाखवायला.
ही काढ, ही काढ.
इथे जा खोलीत.
काढून द्या.
चला तर बाय, जाणार आहे बॅक मी, कारण का पाहुणे पण आले बहुतेक. ए दर दर आवर रे. धनुष दादा हाय, नमस्कार. श्वेता रणजित पाटील. पेमा राम राम रामजी, धन्यवाद. राकेश दादा नमस्कार. जावी दादा भाज भाक हां बाजरीची भाकरी होती. सचिन दादा हाय, नमस्कार. दीपक दादा हाय. धनंजय दादा हाय. आर्मी गर्ल हाय, नमस्कार ताई. हो हो, ज्वारीची भाकरी आहे, धर चलावर जाईल बघ परत. ती काय बघतस ती? सांगली. एकनाथ दादा, ते भाकरी छान बनवत आहे, thank you. Sumit दादा, भाकरी करपली. हो करपली, करपलेला आपल्या वाट्याला चांगलं त्यांना द्यायचं. साक्षी ताई हाय, नमस्कार. गणेश दादा, ताई भाकरी छान बनवली आहे, thank you. युवराज दादा हाय. टकलू सिंग, आपका पती. हे काय सर्व कुठली आहेत काय माहिती, घाण करायला आली. तुमच्यासारखी नाही आम्हाला बोलता येणार, तुम्ही जशी घाण कमेंट करता तशी. काय हो?
चला, आवरण जेवायला भूक लागली आहे.
हां, तर चला आम्ही जातो बॅक आणि पटापट आता मेसेज वाचणारे आहेत ते आणि जाणारे बॅक.
बसून तर घ्या ताई आता.
Thank you सर्वांना. तर दाजींना लागले भूक, त्यामुळे पहिले तर बोलतात जेवण, मग तुझी तू लाईव्ह घे. चला तर बाय सर्वांना. आणि भरपूर मेसेज आलेले आहेत, तर सर्वांनी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मटकीची भाजी भाकरी केलेली आहे, भात. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.